गुड इव्हिनिंग गाईज. आणि इथे सुरुवात झाली होती रिसेप्शनला. तर बघू शकता इथे तुम्ही नवरदेव नवरी आले होते स्टेजवर आणि आम्ही थोडं लेट पोहोचलो. आणि बघू शकता खूप सारे गेस्ट वगैरे पण आलेले होते इथे. तर गेस्टमध्ये तिकडे हितेश पण बसले होते, तुम्ही बघू शकता. मी कॅमेरा पलटवला तर हितेश दिसले मला. सो छानपैकी असा माहोल बनला होता रिसेप्शनचा. तर रिसेप्शनचे मला काही जास्त व्हिडिओ घेता आले नाही, कारण की रिसेप्शनमध्ये दाखवण्यासारखं काहीच नसते. ऑलमोस्ट गेस्ट आलेले असते तेच असतात. आणि इकडे मी सगळ्या लेडीजचा एक व्हिडिओ घेतला, त्यात सगळ्या आमच्या घरच्या लेडीज ज्या होत्या त्या सजून धजून छानपैकी सजल्या होत्या. तर त्यांचा एक छान व्हिडिओ बनवला. तर बघू शकता सगळ्या खूप छान आणि खूप सुंदर दिसत होत्या. माझी आई वगैरे, बहीण वगैरे सगळे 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 all in one cam frame. आणि नाही का श्रेयांश खूप मस्त्या करत होता. तर मस्त्या करता करता श्रेयांश गेला स्टेजवर आणि तिथे जाऊन झोऱ्यात पडला. तर त्याला उचललं, जास्त काही लागलं नाही त्याला. सो तो मस्तीखोरच आहे.
लाइव लाइव रहेगा ना फिर मैं आपको बोल सकती. अब अब बोलो, अब बोलो.
तेजू
अच्छा बोलो ना, अच्छा बोलो ना.
अच्छा नहीं बोलना. चॉकलेट तुला दोन दिले ना, घेऊन देतो माझं.
चोर सापडले, चोर सापडले. बा एकटे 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 जेवण चालू आहे. वा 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 वा. ते जीजू कुठे गेले? किशन ना तुला आयटम सांगितले आम्हाला. लस्सी आहे, श्रीखंड आहे. किशन ना ये रह गए थे, हमको भी थोड़ा खिला. देखो देखो अकेले
तो खा लो फिर देखो खिलाओ.
अकेले अकेले खा रहे मस्त.
बेशरमाई इसी को कहते हैं और आसरा तुम्हारा कहते हैं.
इथे रिसेप्शनमध्ये आम्ही मस्त पालकट म्हणून जेवण केलं. तर खूप मजा आली सोबत जेवायला. तर सगळ्याजणी होत्या, मावस बहीण वगैरे, वहिनी वगैरे जेवायला सोबत.
व्हेज मेनू जास्तच घेतलं का आपण? वाढून नाही, वाढून थोडं घेतलं, थोडेसे मेनू जास्त होते. कॉम्प्लेक्शन देते थोडंसं व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ पण काढला. अरे बापरे, इकडे श्रेयांशी चालू आहे ड्रायव्हिंग आमच्या. पा श्रेयांश आम्हाला परत शिरसगावला पोहोचून देत आहे. श्रेयांश आणि बिट्टू पिकपिकी वाजवत आहे बाबा.
चला या, बसा बसा बसा.
नाही नाही, तुमची गरज नाही आता, आमचा जो ड्रायव्हर आहे. तुमची जा, तुम्ही जा, आमच्याजवळ ड्रायव्हर आहे बाबा. जावा तुम्ही जावा, ड्रायव्हर आहे आमच्याजवळ, मोठा ड्रायव्हर आला आमच्याजवळ.
पपी बिट्ट्या
तर आता आम्ही जात आहे शिरसगावला रिटर्न.
मलाच तर जागा नाही.
तर चला, इकडे बसली आहे माझी मावशी, आहे माझी मावस बहीण.
थांबा थांबा, बसली नाही मी, लावू नका. हा घ्या लावा. तिला देऊ घेऊन घे ना, घेऊन घे ना तिला.
नाही, नंतर येतात, नंतर
इथून घेतो
चला बघा.
मी, दबली. बसले बसले. थांबा थांबा.
पान बा फसून बिसून जा आणि एकामेकाच्या अंगावर बसन नाही तर हड्डे मिड.
आई थोडीशी सरक ना.
श्रेयू मागे ये.
नाही नाही नाही, बाबाच्या मांडीवर बस.
अबे मी फसली, माझी साडी अटकली त्याच्यामुळे मला. थांब दोन मिनिटं, आता मी सरकतो.
नाही आहे.
थांब, हा, आता जमलं.
हम्म.
कोण येतं दोघं बाप लेकाचं कोण पटून नाही राहिलं.
आ?
चला तर परत झालं आमचं रिसेप्शन छानपैकी.
ला बेटा.
आता चाललो आहे घरी.
मामाच्या मांडीवर येतो. Bye bye Shreyu, bye bye
Bye bye
ये म्हणा मा मांडीवर ये म्हणा.
Bittu. अरे Bittu.
bye bye.
Shower होतो.
तेव्हा तेव्हा स्किबी डॉब डॉब आहे म्हणते.
शावर आहे तो शावर.
शावर आहे का?
या पोराला शाईन आहे पोरगी आहे.
हा
या पोराला शाईन आहे पोरगी.
हो,
काय काय हा
अजून पाहिजे, अजून पाहिजे.
ते घे, ते पाहिजे द्या.
घे. तुला आवडलं?
फोड नाही, फोड नाही, खा लागतं खरं फोड ते खा असं खराब होते फोडल्यानं.
पोरं तसेच असते ते हिसापती झाली पोरी तरी बाबा.
दूध म्हशीचं आहे ते घरचं दूध आहे ते का?